गुड मॉर्निंग सगळ्यांना नमस्कार आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे माझा मायबाप जनता सोशल मीडिया हा सगळे गद्दार निघाले पण माझी मायबाप जनता माझ्यासोबत आहे कायम आहे आणि कायम राहणार तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याशी संवाद होत नव्हता आणि बिल होऊन पण आठ दिवस झाले पण मी म्हणले हे सगळं बंद करू घरच्यांना त्रास झाला मित्रांना त्रास झाला आणि जवळच्या नातेवाईकांना त्रास झाला सगळ्यात जास्त त्रास असतात घरच्यांना जी माझी आई बायको किंवा भाऊ बहीण मुलं यांनाच त्रास झाला तर त्यांना ते, मी शब्द पण दिला होता की मी असं काही वागणार नाही वगैरे पण मला हे लोक जगू देत नाहीत किंवा मला फोन आले रेकॉर्डिंग पण आहेत की जिरली गात तुझी आ, शान झाला का आता खाई, खाई ए, का का ना? आता नोकरी गेली काही काही तर न्यूज चॅनल वरणी माझी हे बोलवले स्टंटबाजी म्हणून कासलेची वर्दी गेली जी न्यूज किंवा सामवाल्यांनी बनवलं तर ठीक आहे म्हणलं आता स्टंटबाजी करायची असती तर मग एखादी एन्काउंटर केला नसतं का हो मी हां वन वीक केला असता ना काहीतरी म्हणजे मला ते पुण्य तरी भेटलं असतं आता वाटायला की खरंच तेव्हा एन्काउंटर केलं असतं तर ते पाच पन्नास करोड तर मला भेटले असते पण खरं मित्रांनो की विचार करतो ना मग ठीक आहे देवतरी कुठेतरी विचार करेल काहीतरी देईल काहीतरी करेल मी आजही उपाशी मरत नाही मित्रांनो आता बघा ही दीड करोडची गाडी आहे माझी माझ्या मित्राची गाडी आहे नाहीतर अजून इन्क्वायरी लावतील तर मित्रांनो आहे मी आता बिहारमध्ये चंपारण्याला या ठिकाणी दारू बंद आहे दारू तर बंदच केली फक्त एक आल्यानंतर तिसऱ्या दिवशी एक बियर पिली होती पण मला म्हणले की काही लोक किंवा मलाच वाटलं अठ्ठावीस दिवस तर दारू भेटले नाही मग अठ्ठावीस दिवस जर राहू शकतो मी तर अजून एक दिवस का नाही राहू शकत तर चला संवाद पहिल्यांदा साधतो तर मित्रांनो मला ठेवलं होतं बीडमध्ये आपल्या बीडमध्ये सब्जेल आहे त्या ठिकाणी मी गेल्यानंतर पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं वाल्मिक कराड कुठे तर मला सांगितलं वाल्मिक कराड या ठिकाणी आहे काही लोकांनी आणि त्यानंतर त्याला चहा आला बरं का पाच वाजता काहीतरी चार वाजता मला नेल्यानंतर त्याला पाच वाजता चहा आला साडेचारला वगैरे आणि कशामध्ये काय म्हणतात आपल्या प्लास्टिकच्या ह्याच्यात म्हटलं त्याला कपामध्ये मला प्लास्टिकच्या ह्याच्यात काय ज्या ज्याच्यात पन्नास शंभर जणांनी चहा पिला आणि त्याला नवीन यायच्यात त्याला चपात्या पण यायच्या लोकांनी मला सांगितलं की चपात्या तीन लेअरच्या त्याला चपात्या बॅग होत्या फरसान काय त्याच्यामध्ये